निवडणुका आणि पैसे वाटप सध्याच्या घाणेरड्या राजकारणाच्या काळात या गोष्टी सतत पाहायला मिळत आहेत. अनेकांचे पैसे वाटपाचे व्हिडिओ सुद्धा समोर आलेत. मात्र या सगळ्यात vinod tawde या भाजपच्या केंद्रीय स्तरावरील नेत्यांवर जेव्हा पैसे वाटपाचा आरोप होतो तेव्हा खळबळ तर उडतेच. नालासोपारा मतदारसंघात तावडे यांनी पैसे वाटले असा आरोप बहुजन विकास आघाडीच्या नेत्यांनी केला. या प्रकरणी hitendra thakur, kshitij thakur आणि तावडे यांच्यात खडाजंगी सुद्धा झाली. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाले आणि भर मतदानाच्या तोंडावर एकच बातमी सर्व टीव्ही चॅनल्सवर हायलाईट झाली, ती म्हणजे विनोद तावडेंनी पैसे वाटले. पैसे वाटपाचा आरोप, बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांसोबतचा राडा आणि त्याला टीव्ही चॅनल्सवर मिळालेलं कव्हरेज या सर्व गोष्टींमुळे भाजप पुरती बॅकफूटवर गेले. त्यामुळं विनोद तावडेंनी मतदानाच्या आधीच भाजपचं सरकार घालवलंय का असा प्रश्न पडतोय. यासाठी हे संपूर्ण प्रकरण आहे तरी काय? तावडे पैसे वाटतायत ही टीप बहुजन विकास आघाडीला भाजपच्या कोणत्या नेत्याने दिली? तावडेंवरील पैसे वाटपाचा आरोप भाजपला किती डॅमेज करू शकतो त्याचाच हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. नालासोपारा मतदारसंघात तावडे यांनी पैसे वाटले असा आरोप बहुजन विकास आघाडीच्या नेत्यांनी केला आहे. नालासोपारा पूर्व इथे असलेल्या विवांता हॉटेलमध्ये हा प्रकार घडल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. यानंतर बविआचे उमेदवार kshitij thakur यांनी त्या ठिकाणी जाऊन तावडेंची बॅग तपासली. बॅगमधील डायरी हिसकावून घेतली. या डायरीमध्ये 5 कोटींची नोंद असल्याचा आरोप kshitij thakur यांनी केलाय. यानंतर त्यांनी पोलीस आणि निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना माहिती दिली. विवांता हॉटेलमध्ये hitendra thakur आणि kshitij thakur यांच्या कार्यकर्त्यांनी विनोद तावडेंना घेराव घातला. विनोद तावडे यांना लाज वाटायला पाहिजे, माफ करा, जाऊन द्या असं म्हणत त्यांनी मला 25 फोन केले, पण जे नियमाने आहे तशी कारवाई करावी. मला अगोदरच बातमी समजली होती की तावडे 5 कोटी रुपये घेऊन येणार आहेत, त्यामुळं मी कार्यकर्त्यांना बोलवल्याचं hitendra thakur यांनी सांगितलं. एवढंच नाही तर भाजपमधीलच एका व्यक्तीनं आम्हाला सांगितलं होतं की तावडे पैसे घेऊन येणार आहेत असं सांगत hitendra thakur यांनी खळबळ उडवून दिले. भाजपच्या नेत्यांनी vinod tawde तिकडे 5 कोटी रुपये घेऊन आल्याचं कळवलं होतं. आधी एवढे मोठे नेते हे लहान सहान काम करणार नाहीत असं वाटलं होतं, पण नंतर इथे येऊन आम्ही पाहिलं, आम्हाला काही डायऱ्या सापडल्या, त्यात काय आहे हे तपासत आहोत. ते आले तेव्हा हॉटेलचे CCTV बंद असल्याचं लक्षात आलं, ते आता सुरू करण्यात आले आहेत. या हॉटेल प्रशासनाची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी hitendra thakur यांनी केली. एकीकडे हा सगळा राडा झाल्यानंतर शांत राहील ती महाविकास आघाडी कसली? vinod tawde आणि बहुजन विकास आघाडीमध्ये राडा झाल्या झाल्या ठाकरे गटाचे खासदार sanjay raut ट्विट करत भाजप आणि केंद्रीय निवडणूक आयोगावर टीकास्त्र सोडलं. भाजपचा खेळ खल्लास, जे निवडणूक आयोगानं काम करायला हवं होतं ते काम ठाकूरांनी केलं.
निवडणूक आयोग आमच्या बॅगा तपासतो आणि इकडे शेपूट घालतो असं म्हणत संजय राऊतांनी आपला राग व्यक्त केला. तर दुसरीकडे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी ट्विट करत तावडेंच्या अटकेची मागणी केली. भाजपचे केंद्रीय सरचिटणीस vinod tawde virar येथील एका हॉटेलमध्ये पैसे वाटप करताना रंगेहात पकडले गेल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर फिरत आहे. आचारसंहितेचा भंग केल्याबद्दल निवडणूक आयोगानं vinod tawde यांच्यावर कडक कारवाई करायला हवी. लोकांचा लोकशाहीवरील विश्वास टिकून ठेवण्यासाठी आणि निवडणूक पारदर्शक पद्धतीने पार पाडण्यासाठी vinod tawde यांना अटक करावी अशी आमची मागणी आहे, असं नाना पटोले यांनी म्हटलं. तर सुषमा अंधारे यांनी तर थेट फडणवीसांवरच आरोप केला. भाजपच्या नोट जिहादनं तावडेंच्या आयुष्याचा भयंकर विनोद झाला. पुन्हा एकदा मराठा नेतृत्व संपवलं. देवेंद्रजी खुश तो बहुत होंगे आप असं म्हणत फडणवीस यांनी विनोद तावडेंची टीप बहुजन विकास आघाडीला दिली असा अप्रत्यक्ष आरोप सुषमा अंधारेंनी केला. दुसरीकडे या सर्व प्रकरणावर vinod tawde यांनी अपेक्षेप्रमाणे हात वर केले. मी चहा पिण्यासाठी हॉटेलमध्ये गेलो होतो, मात्र तिथं पोहोचल्यावर स्वाभाविकपणे निवडणुकीची चर्चा झाली. मतदानाच्या दिवशीची तांत्रिक प्रक्रिया व आपण घ्यायची काळजी याविषयी मी बोलत होतो. त्यावेळी अचानक काही कार्यकर्ते आले व त्यांनी माझ्या भोवती कोंडाळे करून आरडाओरडा सुरू केला. हे कार्यकर्ते बहुजन विकास आघाडीचे असल्याचं समजल्यानंतर मी hitendra thakur यांना फोन केला व आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना आवरावं अशी विनंती केली. hitendra thakur आणि kshitij thakur तिथे आले. त्या दोघांशी बोलणं झाल्यानंतर त्यांच्यासोबत मी एकाच गाडीतून बाहेर पडलो. हा सर्व घटनाक्रम सीसीटीव्ही मध्ये टिपला गेलाय. मी केवळ भाजप कार्यकर्त्यांसोबत चहा पाण्यासाठी तिथं गेलो होतो आणि चर्चा करत होतो. त्यावेळी माझ्याकडून पैसे वाटप होण्याचा प्रश्नच उद्भवत नाहीये असं म्हणत तावडेंनी आरोप फेटाळून लावलेत. मात्र भर मतदानाच्या आदल्या दिवशी vinod tawde यांच्यासारख्या केंद्रीय स्तरावरील भाजपचा नेता पैसे वाटतोय हे नरेटिव्ह समाजात वाऱ्यासारखं पसरलं. आधीच भाजपच्या काळात सुरू असलेलं फोडाफोडीचं राजकारण, ईडी, सीबीआय यांसारख्या केंद्रीय एजन्सींचा गैरवापर, राज्यातील वाढत्या गुन्हेगारीचं प्रमाण, मराठा आरक्षणाचा मुद्दा, दलित आणि मुस्लिम समाजाची नाराजी या सर्व गोष्टींमुळे भाजप बॅकफुटवर गेले. त्यातच vinod tawde यांच्या व्हायरल व्हिडिओमुळे भाजपची आणखी नाचक्की झाले. लाडकी बहीण योजना किंवा अन्य सरकारी योजनांमुळे महायुतीकडे सेट झालेले नरेटिव्ह भर मतदानाच्या आदल्या दिवशी तावडेंमुळे महाविकास आघाडीकडे झुकल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. त्यामुळे विनोद तावडेंनी भाजपचं सरकार घालवलंय का असा प्रश्न आता समोर येतोय. बाकी तुम्हाला काय वाटतं, vinod tawde यांनी खरंच पैसे वाटले असतील का? vinod tawde पैसे घेऊन आलेत ही टीप hitendra thakur यांना भाजपच्या कोणत्या नेत्याने दिली असेल? तावडेंमुळे महायुतीची सत्ता जाईल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.